रवींद्र वस्त्र निकेतनचा रक्षाबंधन सेल रविवारी मात्र ग्राहकांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करणारा ठरलाय. रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्याने अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी उपस्थिती दर्शवली होती. सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आले. सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया उमटत होत्या. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीने स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्याने ग्राहकही मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते. अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनासाठी ही सुवर्ण संधी असल्याने ग्राहकांचा मोठा कल आज रविवारी रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखांमध्ये दिसून आलाय. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचे ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आले. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतनने तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संख, कडेगाव, कवठे महांकाळ व कर्नाटकातील रायबाग, तेलसंग, शिरूर या ठिकाणी ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केलेत. सध्या या सर्वत्र शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. दिनांक 9 ऑगस्टपासून ते 21 ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून आजचा सुट्टीचा रविवार हा सर्वाधिक गर्दीचा उच्चांक गाठणारा रविवार ठरलाय. सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीने करण्यात आले.
माझं नाव प्रमोद भिंडवडे. मी कोटेवर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरचा आहे. आणि मी इथं दुसऱ्यांदा आलोय आणि एका म्हणजे शेजारच्या मित्रांचं माझी गाडी आहे. गाडी म्हणजे तिकडेसाठी आलोय. आणि आता डिस्काउंट पण जर चांगला आहे ह्या पिरियडला आणि कपडे म्हणजे व्हरायटी पण चांगले आहेत. म्हणजे कपड्यांच्या मानानं किमती व्यवस्थित आहेत. हो, योग्य आहे, योग्य आहे आणि परत आम्ही येणार.
रवींद्र वस्त्र निकेतन हे खूप मोठं शॉप आहे सलगरेमधून. तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत इथे आणि आम्ही खूप आधीपासून येतोय म्हणजे. आणि आता रक्षाबंधनसाठी इथे लाडकी बहीण सेल चालू आहे. भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सिल्कमध्ये. 10,000 ची साडी तुम्हाला 2400 2500च्या रेंजमध्ये भेटते. ऑफर आहेत भरपूर, तुम्ही लाभ घ्यावा इथे. छान भेटतात साड्या.
आम्ही वर्षातून किमान एक 4 वेळा तर येतोय, प्रत्येक वेळा येतो इथं, दरवर्षी येतोय. मी जवळजवळ एक 10 वर्षापासूनचा इथला कस्टमर आहे. संपूर्ण कुटुंबाची खरेदी, लहान मुलं असू दे, मोठ्यांची असू दे, स्त्रियांची असू दे, आमच्या असू दे, जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात, काय प्रॉब्लेम नाही. आणि वर्षाला किमान 1 लाख रुपये तर माझा तर खर्च होतो इथे या दुकानामध्ये आणि अगदी चीप रेट आहेत आणि बदली वगैरे सगळं मिळते. म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर 8 दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला या दुकानाचा भरपूर फायदा होतो. ते आहेत की आपण रक्षाबंधन सेलमुळं नाही भरपूर सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे. बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या. आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्यांची पूर्ण अंडरपॅन्ट बनियनपासून जे संपूर्ण मोठी खरेदी आहे, आमचा लग्नाचा किंवा कुठला वास्तुशांतीचा कार्यक्रम असेल, सगळे आम्ही इथे खरेदी करतो.